ठरलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात या दिवशी जमा होणार. या पैशामुळे ग्रामीण भागातील महिलांना मोठी मदत होऊ शकते. ladki bahin yojna गेमचेंजर ठरण्याची शक्यता. पंधरा ऑगस्टला लाडकी बहीण योजनेची पंधराशे रुपये रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होईल. भूकंप आणि पावसाचे नाते काय? पंजाबराव डख यांचा तातडीचा हवामान अंदाज. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. याबाबत पंजाबराव डख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मोठी बातमी, मराठवाडा विदर्भात धरणीकंप, परभणी, हिंगोली, नांदेडसह वाशिममध्ये भूकंपाचे धक्के. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. सकाळी अचानकपणे झालेल्या या भूकंपामुळे नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डबल डेकर बसची दूध दुधाच्या कंटेनरला जोरदार धडक, अठरा प्रवासी जागीच दगावले, तीसहून अधिक गंभीर. बिहारमधील सीतामढीहून दिल्लीला जाणाऱ्या डबल डेकर बसला बुधवारी सकाळी अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की अठरा जणांचा जागीच मृत्यू झाला.